आला का आई, घरची माणसं कुठे गेल्यात ग? आला काय चित्राबाला पाणी लावणी काय बघायचं का नाही? आला त्याच्या आईला थोडं गावात जावं, माणसा कोणचं फोन तर का नाही? आता रे हे साखरे पाहुण्याचा फोन ना ग, बापू साखरेचा, त्याला आपण बायोडेटा पाठवलेला सुधीरचा. ठीक आहे, बोलतोच. हॅलो, हा नमस्कार साखरे पाहुणे, नमस्कार. बापू साखरेच ना? हा हा नमस्कार नमस्कार. हो टाकला होता की मीच टाकला होता. अहो फोटो कशाला पाठवायचा आहे? फोटो मुलाचा कशाला पाठवायचा? आता बायोडेटाच पाठवलेला ना तुम्हाला. हा प्रत्यक्षात होय, आता प्रत्यक्षात मग मुलगा दाखवतो की तुम्हाला. हा अहो तुमच्या मुलीपेक्षा उजवा जर असला तर पुढचं बोला हो. काय म्हणता आज? बर बर बर, नाही तसं काय आमची अडचण नाही. तुम्ही आज जर म्हणला तर येऊ आम्ही आज. बघा तुमच्या घरातलंच. बरं ठीक आहे ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर मग येतोच, येतो येतो आज. बरं बरं चाल चालतंय. हे सुधीर, हो हो ठेवा ठेवा, येतो जात. हो हो सुधीर, साखरे पाहुण्याचा फोन आलता, पोरगी बघायला जायचंय आपल्याला. मग काय कर, असा ते फंड नको उभा राव, खाली हात कर. हे पळोबा राहायला लागलाय बाहेर. त्या साखरे पाहुण्याचा फोन आलता, तिकडे जायचंय आज, तिथं बोलायचंय बरं का. तिथं फोन गा बस तू थांब. तुझ्या ह्या गटारामुळं त्याला काय एकोणपन्नास लग्न मोडली. तुझा गटारा आजच्या दिवस बंद कर. तुझा तू थांब रे, तुझा गटारा आजच्या दिवस बंद कर. आणि तो तुझा मित्र आहे का भिकार चोट, दिवसभर काट्या फिरवत गावात फिरत असतो ती नालायक गोऱ्याचा, त्याला बोलवून घे, ते तुझ्या संग जायला. हा <coughs> ते बोलवून घे त्याला. अरे तू का बस बर का, घे त्याला बोलवून. तर बसायचं.
काय तात्या एवढा का तापलाय?
अरे तापलोय म्हणजे तुझ्यावर नाही लागा, ते गावातला दोस्त नाही वय ह्याचा, त्याच्यावर तापलोय लागा. अरे इकडे बघ, आज त्या साखरे पाहुण्याचा फोन आलता म्हणून ती पण म्हणलं होतं तुला बोलवून घे म्हणून, ते दुसऱ्याला बोलत होतो रे.
काय तात्या गंडवताय राव, त्याचा अख्ख्या गावात फक्त मी एकटाच मित्र आहे.
अरे बाबा तुला नव्हतं बोलवत, त्याचा दुसरा मित्र आहे नाही बोलत होतो मी, तुझा काय संबंध रे?
बर
बरं का, परत जाऊ ती जाऊ दे सोड. आज आपल्याला ह्या सुधीरला पोरगी बघायला जायचंय. त्या अरे ते बा बापू नाही वय साखरे, त्यांना मी बायोडेटा पाठवला होता ह्याचा ह्याचा मग ती आज पोरगी ती म्हणली तुझी समक्ष पोरग दाखवा.
कुठं? बर बर
तू गप रे. आज ह्याला सांगला का आजच्या दिवस ह्याचा गटार उघडू देऊ नको, ही जबाबदारी आहे तुझी आहे.
बर ठीक आहे ना, बर ठीक आहे,
याचा जर तुला सांगतो आज जर गटार बंद झालं तर आज ह्याचं जमल्याशिवाय राहत नाही. सांग त्याला आणि बोलू बोलू नको म्हणा, घ्या उरकून.
बर ठीक आहे, हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. काय दाद्या आज मुलगी बघायला जायचंय आपल्याला. एकोणपन्नास वेळा मुलगी बघितली आपण, त्यातली दहा वेळा तर मलाच पसंत केलं. तुझ्या पी एस आयच्या नोकरीला काय करायचंय आता? आणि आजचे दिवस तू जर नाही बोलला तर आपलं आज लग्न जमतंय आणि माझी मज्जाच मज्जा होणार आता.
आता तुझं जमतंय म्हणजे लगा मगाच्या धरणं काय लावलंय नेमकं तुला? हा आला का पोरगी बघायला जायचं ह्याला? तू एक काम कर, मगाच्या धरणं वेगळंच तुझं काय तर दिसतंय, तुझं निवेदनच वेगळं वाटतंय. आहो तू येऊच नको, तू येऊच नको. अरे काय बोलण्याची पद्धत तुझी, माझ्याच माझ्या म्हणजे हा.
अहो तात्या, मी आता गावात आलोय ना, मला तसं नव्हतं म्हणा माझी मजा मजा.
हा हा
मी समेट टपरीवरून पान खाऊन आलो म्हणून माझी जीभ वळवळली होता. ओ, आता बघा बरं, आता कसं बोलायचंय, तसं नव्हतं मला म्हणायचं त्याला.
पण ते जाऊ द्या काय बन्या हो, तुम्ही एक काम करा, हे डायरेक्ट शर्ट घ्या उघडून आणि तुझा गटार बंद करा आजच्या दिवस. हा बसा गुरका का घाला का, चला गाडी काढतो तोवर तर मी. बघ कसा लागतोय, बघ कसा लागतोय हरामी कुठला. हा अरे मुलगी बी एकच नंबरची आहे, लहानपणी काळी कुळकुळीत होती, पण आता त्याच्या आईला पोरगी बरं का चंद्राला म्हणतो गुणग सूर्याला म्हणतो बावणूक अशी दिसतीये. आता काय ह्याची एकदाची बांधाबांधी झाली की मग काय एका माणसाची मजाच मजा.
अरे सुधीर, तू आता बारका नाही राहिलास. खाली उतर, खाली उतर, काहीतरी टोचतंय रे मला तू तू- अरे
आये ए आये जिता डोळ्याकडे लक्ष ठेवू बाया येऊस तर. ए उरकायला चला या.
आता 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 थांबा थांबा थांबा, मी शान हाताने गाडी घेतो जरा.
तू लय साबऱ्या गांडीचा मला माहित आहे की का. बरं धर, धर, चालेल धर घे
बस रे.
बस मध्ये. अरे पुढं हो थोडा. यायला हुटाडच्या हुटाड झालंय, बस पुढं.
हिला तात्या जरा तुमचं वजन जरा कमी करा तात्या, तुमचं जरा वजन कमी करा.
धर.
I, I, तात्या काय झालं तात्या, काय झालं तात्या?
अरे तुझा तोंड तर बंद कर, माझी इथं गाज बोलली तरी तुझं तोंड बंद होईना.
आता ते तुम्हाला किती वेळा सांगितलं तुमचा रणगाडा कमी करा की कसलं वाढलं हे तुमचं.
उठव उठव मला उठव.
उठा बरं. आयो अयो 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 अय.
गाडीचं हाड बोललं रे बाबा. आई, ए तुझ्या शहाण्यापणामुळे मांडीचं हाड मोडलं. तू आता माग बस, नाही तर परत मोडायचं गाडीचं हाड. माग
मी मध्ये बसतो, तू मागेच बस.
बस रे. बस.
हा बसलो बस, धरले की.
आला का हिचं बी काय झालं या? आता रे मुहूर्तच नाही या गाबड्याच्या लग्नाला.
तिघाच्या वजनाने गाडी सरकून सुद्धा करणार रे.
अहो तात्या तात्या तात्या, सुधीर मागं पडलाय, सुधीर मागं पडलाय.
अरे कुठं आण काय यायला गाडी द्यायला बोलवून लागा.
ए येड्या भोकाच्या, ए, ए. अरे येड्या भोकाच्या, चल किती हे तर काय करतोय तू? अरे तुला गप म्हणजे कळतं का? हलकन कन लगन कर
अरे त्या मोबाईलच्या आईला का घोडा लावतो सारखा? बस खाली लवकर. ए सर पुढं.
बस की. चला तात्या चला, उशीर झाला एक तर आधी ती मुलीचा बाप तात्या कवापासून वाट बघते तिथं.
अरे ह्याला कळाय पाहिजे का नको?
हा चला चला असू द्या चला.
हा बसला का बघ आता तर.
हा धरतो त्याचा गावात धरला धरला धरला.
उतरा रे, उतरा उतरा.
दुखतंय काय?
मागे मग पल्लेलो जरा दुखतोय. चल रे. पाहुण्याचं जरा बरं दिसतंय तिथं, मालमत्ता जरा चांगली आहे. तू काय कर, त्याचं गटर बंद ठेव. काय रे नालाय का लका पाहुणे का इथं पुरी सुरींची कापडं वाळा घातले तरी त्याच्यावर नरसाळ्या बघतो रे. आता तर नीट झक मार. चल. <laughs> राम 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 राम.
राम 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 राम. काय म्हणत होता की महाराज काय?
अहो मारायचं नाही हो, हे आमच्या सुधीरचा मित्र न होय. हे म्हणत कधी ना ना कधी तात्या असा हाका मारतो या, म्हणून त्याला म्हणलं मी आता इथं तर लाख चांगली हाक मार, तू मला दुसरंच आहे का?
या.
बर या. लहानपणी तर काळी कुळकुळीतच होती, अहो काय उटारणी होती. आता म्हणलं झाली असेल उजाळ, टाकून बघाव खडा. आणि त्यातनं बी तुम्ही फोन केला, सगळं घोळूनच आलो. <laughs>
अहो बुटांनी काय म्हणताय, जवळजवळ जिओचा टावरच म्हणा की. <laughs> विषय राहिला काळेचा. काळे काय म्हणता राव, माझी निमी कमाई तिच्या क्रीमवर गेली. क्रीम लावू लावू पांढरी पाल झाली हो.
आयला सुधीर भाऊ आता माझी मज्जाच मज्जा.
तुझं काय रे का आता बी मगाच्या सारखं तो पानच खाल्लं या. हा
आता त्या नाही आता मग थांबलो आपण ते समय टपरी पान खायला.
आहार तुझा नादच भलता दिसतोय.
आता त्या मला तसं नाही तो म्हणायचं, मला सुधीरची मज्जा म्हणायचं होतं. माझं काय मी साधा भोळा मित्र सुधीरचा.
बर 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 बर. ह्यांचं काय पाहुणं पोराठाराचं चाललच चालत बरं का. चेष्टा करतात हो मित्रमंडळी आहे. तुम्ही काय करा, मुलीला बोलवा.
बघा पाहुणं, आमच्या रीतरिवाजाप्रमाणे सुपारी फुटल्या बिगर मुलीचं तोंड दावत नाही ती. अर्ध तोंड धावतो बघा.
अहो काय बोलताय पाहुणं, लहानपणी तर माझ्या काकाला दोन दोन दिवस होती गो, माझ्या अंगाखांद्यावर खेळली ती बा बारकं बाळ, नाका डोळ्यांनी तर दरदरीत होतं. तसं काय मनाला आणू नका, घ्या मस्तपैकी बोलवून घ्या. <laughs>
बर, पोरगा काय करतोय म्हणायचं? चांगला रुबाबदार आहे की.
अहो काय नाही, पी एस I ही वडवली शहर नाही का, त्याचा सगळा बार ह्याच्याकडेच आहे बघा. हा.
मग काय बोलायचंच नाही राव आता. रागाने बघितलं तर लोक घाबरतेली. पी एस आयच्या वर्दीव जर अं, आवाज धरून काढला का नाही तर विषय गंभीरच आहे बा. आमची पोरगी बी काय ऐकत नाही बघा. जरा पी एस आयच्या आवाजात ओरडलं का नाही मग ऐकल बघा.
मग काय तर राव बर का, एस I म्हणल्यावर दाब देणारच की. हा.
आबा, काहीतरी गोळ दिसतोय.
बर, काय नाव म्हणायचं आपल्या साहेबाचं?
नावाचं काय, नाव सुधीर आहे. ते जाऊ द्या, घ्या मुलाला बोलवून.
करिश्मा, पाणी घेऊन ये बरं चाट दिसणे.
उजव्या हाताने द्या, उजव्या हाताने वहिनी.
बस बाळा बस तिकडे.
पाहुणं, करिश्मा सोबत जरा बोला बरं मन मोकळ्याप्रमाणे, तोंड न सोडता.
अहो गप्प रे. बस म्हणलं, शांत बस. तुला म्हणलं होतं का नाही त्याला बोलू द्यायचं नाही म्हणून, सगळं भांडं फुटलं असतं का ना आता? हा?
अहो पाहुणं, भांड फुटल म्हणजे काय? आल्यापासून तुम्ही बोलू बी देना, भेटू बी देना, आम्ही समजायचं काय?
अहो आबा, काहीतरी गोळ दिसतोय. मगाशी म्हणलं नव्हतं होय तुम्हाला?
अहो तसं नाही पाहुणं, लग्नाच्या आधी जर बोलली आणि लग्न होऊन जर परत भांडण खेळून जर एखादा भांडण फोडलं म्हणून बोललो. हा? काय सुधीर?
नाही नाही, शंभर टक्के सांग तुम्ही, पोरग्यात काहीतरी फॉल्ट आहे.
हा, रागीट दिसतोय पोरगा जरा, आणि दस मुसळे बी आहे, काहीतरी रागाने बोलेल म्हणून थांबवताय तुम्ही.
अहो तसं ना तसं न पाहुणं, अहो माझ्या आजाला कधी राग आला नाही, बापाला कधी आला नाही, मला कधी आला नाही, ह्याला काय यायचं हो? ए बरं एक का? हा?
नाही नाही, काहीतरी फॉल्ट आहे.
अहो असं असतं होय, फॉल्ट कशाला येतो? अहो जे आहे ते उघड आहे, तुमच्या पुढं आहे. हा? अहो पाहुणं तुम्हाला सांगतोय बरं का, काय दगड हाणून घेऊ का डोक्याला?
अहो तसं काय नाही पाहुणं.
अहो पोर एक नंबर आहे, राजबंडा पोरगा आहे. अहो दिसाय कसा आहे?
नाही नाही, फॉल्ट आहे राव काय तर.
अहो पोरगा पी एस आहे.
अहो फॉल्ट म्हणता फॉल्ट म्हणता फॉल्ट.
अहो पोरगा पी एस I राव, हाय राव पोरगा पी एस I.
अहो सगळा वडव वडवले गेला त्याचं नाव घेतोय.
अहो नाटका ना गोळवली
आल्यापासून बघतोय, बोलला नाही राव, बोलला नाही राव आल्यापासून.
वडवले.
I I अरे लग्न बघायला, लग्न मोडायला आलाय का जमवायला आलाय नेमकं? हा, इतका काल वाजतोय मगाच धरणं मला एक शब्द सुद्धा तुम्ही बोलून दिलं नाही. हा, मी पी एस I आहे का काही वस्तारा करणं दाढी करणं नाही? हा, तू काय हसतोय? हा झक मारे, तुला माझ्या संग बघायला आणलंय. हा, मी तुम्हाला सांगतो पाहुणं, खरं खरं काय काय ऐका तुम्ही, मी पी एस I आहे.
नाही नाही, फॉल्ट आहे.
आजपर्यंत एका सुद्धा आरोपीवर मी रागावलो नाही, एका सुद्धा आरोपीला हाणलं नाही. हा, माझा शांत स्वभाव आहे. तुम्ही म्हणता आल्यापासून मी लय रागाने बोलेल.
आल्यापासून बोलून दिलं नाही.
अहो मी लय शांत माणूस आहे राव. मी पी एस I आहे पण मी गप्प बसतोय आजपर्यंत कोणाला रागाने. अहो भावकीत सुद्धा भांडण झाली नाही, मी गप्प बसतोय. आणि पन्नास माझी लग्न बोलली ती काय नको मला, मला नकोच तिच्या आईला त्याच्यात नाही तिथं आता प्रत्येक वेळेला माझेच गोची करताय. मी जातो उठून आता.
ए अरे सुधीर, अरे अरे सुधीर इकडे, सुधीर सुधीर, अरे तुला सांगितलं कळतं सुधीर इकडे. तुला घरी काय सांगितलं होतं? उठून जाऊन म्हणून सांगितलं होतं नाही तिथनं.
हा, आता कळलं मला का बोलून देत नव्हता. बाय होता होता गडी झालाय. माझी पोरगी हिरीत ढकलीन पण ह्या संग लगीन लावणार नाही. पी एस असू द्या नाही तर फौजदार असू द्या, मी काय माझी पोरगी देत नाही.
अहो पाहुणराव ऑपरेशन करायचं हो पुढच्या पुढच्या आठवड्यात आवाजाचं. अहो राव ती पी एस I राव. हा
अहो ऑपरेशन काय म्हणता, नसबंदी करा नसबंदी याची, नाहीतर सोडीन कुत्र. करिश्मा सोड ग कुत्र. हा उठा उठा, नाहीतर सोडीन कुत्र अंगाव. करिश्मा सोड ग कुत्र, चल.
ए, उठाय लवकर, कुत्र लावू दिली मागे. चला बाबा.
अरे तुला तुझ्या
हो.
तुझ्या तुझ्या आवाजामुळे ते लग्न मोडलं.
नाही नाही नाही, मला मला काय म्हणायचंय, तुमच्या भांडणामुळे माझं पन्नास लग्न मी बोललं.
तुला किती वेळा सांगितलं होतं मी? मला दहा वेळा पसंत केलं, मला दहा वेळा,
अरे तुझा कशाला पैसे
नाही नाही
दहा वेळा त्यांनी मला पसंत केलंय.
पाहुणे आता.
झालं तुझ्या आईला पन्नास लग्न मी तुमच्या रागामुळे बोललं माझं.
दांडकं गिरीकडे राम राम घालू दे.